नवी मुंबईतील भूमिपुत्र प्रकल्पग्रस्तांनी गरजेपोटी बांधलेली घरे कायमस्वरूपी करण्यासाठीचा शासन निर्णय राज्य शासनाने प्रसिद्ध केल्यामुळे दिलासा मिळालेल्या सानपाडा गावातील ग्रामस्थांनी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि शिवसेना उपनेते विजय नाहटा यांचे आभार मानले आहेत.
मी प्रथम माननीय मुख्यमंत्र्यांचा आभार मानतो की त्यांनी कित्येक वर्ष, 55 वर्ष जवळजवळ हा प्रश्न प्रलंबित होता आणि तो आता मार्गी लागण्याच्या जवळजवळ मार्गी लागण्यासारखाच आहे. पण त्यात अगोदरचा GR होता त्याच्यात काही अटी आणि जाचक नियम होते, त्यामुळे गरजेपोटी बांधकामाखाली जागा जी होती ती नियमित होण्यासाठी खूप अडचणी येत होत्या. तर नव्याने जो GR आणलाय त्याबद्दल मी तसेच विजयजी नाहटा साहेब आणि तसेच सन्माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांचेही आभार मानतो आणि विजय नाहटा आणि विजय चौगुले सरांचेही आभार मानतो. कारण खूप असे राजकीय नेते आले, त्यांनी आम्हाला वारंवार निवडणुकीच्या तोंडावर काही आशा दिल्या, पण तसा काही घडला नाही आणि आता घडण्याच्या मार्गावर आहे. त्याच्याबद्दल मी सर्व वरिष्ठांचे किंवा मुख्यमंत्री साहेबांचे मी आभार मानतो. माझ्या प्रकल्पाच्या सर्व गावकीच्या वतीने आभार मानतो.
सर्वप्रथम म्हणजे आम्ही विजयजी नाहटा साहेब यांचे मनापासून आभार मानतो, कारण आमच्या नवी मुंबईमध्ये आमच्या जातीचे, मी एक आगरी आहे, आगरी कोळी समाजाचा आहे, आमच्या जातीचे भरपूर नेते या क्षेत्रामध्ये आले आणि मोठ्या मोठ्या हुद्द्यावर होते. त्यांनी काही काही न करता आम्हाला फक्त आश्वासनं दिले. त्या आश्वासनाचा आम्ही साधी माणसं, आम्ही साध्या माणसाच्या म्हणजे साधा स्वरूप करून आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवला. विश्वास ठेवत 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 आम्हाला गेली 30-35 वर्ष झाली. 30-35 वर्षामध्ये आम्हाला फक्त आश्वासनच लागू झाल्यात. विजयजी नाहटा या क्षेत्रात आले, आमचे नेते म्हणून आमच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला त्यांनी. त्यांनी आम्हाला काही न सांगता, आम्ही काही न मागता आम्हाला सहजासहजी त्यांनी आम्हाला हे जे काय GR दिलाय, GR त्यांनी उपलब्ध करून दिले शिंदे साहेबांच्या कृपेने. त्याबद्दल आम्ही त्यांचे भरपूर भरपूर म्हणजे भरपूर परीने आम्ही आभार मानतो. त्यांचे उपकार मानू तेवढे कमी आहेत. आणि विजयजी नाहटा हे आमच्या नवी मुंबईला नेते म्हणून लाभले ही सर्वात मोठी गोष्ट आहे.
तर साहेब, तुमच्या माध्यमाने मी सर्वांना आवाहन करतो की अशा नेत्यांना तुम्ही निवडा की जेणेकरून आपल्या जाती जमातीचा, जेणेकरून आगरी जात नव्हे तर परजातीलाही ते मदत करण्यास उत्सुक असतात. आणि त्यांचे आम्ही खरंच आभार मानतो की आमचा GR काढून त्यांनी आमचा भरपूर मोठं आमच्या जातीचा उद्धार केला.
आमचे आगरी कोली लोकांसाठी, जे ग्रामस्थ लोकांसाठी गरजेपोटी घरं नियमित केली साहेबांनी आणि त्याच्यामुळे तर आम्ही आभार आहोत. आणि आजपर्यंत मग आमदार खासदार निवडून आले, त्याही आम्हाला आश्वासनच दिले, पण कोणीही GRचं काम केलं नव्हतं, कोणीही सोडलं नव्हतं घरं. कारण का आम्ही फक्त आश्वासनच घेऊन बसलेलो होतो का आज हे मंत्री आले, ते आमदार आले, ते काहीतरी करतील, पण कोणी केले नाही. फक्त शिंदे साहेब आणि नाहटा साहेब यांनीच पुढाकार घेऊन ही कामं केलेत आमची, म्हणजे GR pass केलं आणि आम्हाला धीर दिला का तुमची घर सुटली गेली, म्हणून आम्हाला आज आनंद होतो आणि आनंद वाटतो, कारण का आज आमच्यासाठी एवढं काही केलेलं आहे. शिंदे साहेबच मला मुख्यमंत्री पाहिजे आणि विजय नाहटा साहेबच आम्हाला आमदार पाहिजे, हेच आम्हाला अपेक्षा आहेत का आमच्यासाठी ते म्हणजे देवच आहेत, कारण का एवढेच लोकांसाठी काही करत आले आजपर्यंत आहे ना. कोणी शिंदे साहेबांनी आम्हाला प्रत्येक लाडकी बहीण यांच्यावर म्हणजे नावावर पैसे अकाउंट पाठवले, आजपर्यंत कोणी आम्हाला दिले नाही, एक रुपया पण दिले नाही आजपर्यंत. पण शिंदे साहेबांनी प्रत्येक लाडकी बहिणीसाठी 1,500 रुपये अकाउंट आले आमचे. आणि विजय नाहटा साहेबांनी पण प्रत्येकाला काय ना काय मदत करत आहे. कांदा वाटप केलं, वह्या वाटप केल्या, त्याच्यानंतर आपलं रिक्षावाल्यांसाठी दिले, छत्री वाटप केली. आजपर्यंत कोणी केलं? आजपर्यंत नाही केलं. कारण सर्व महिला मला सांगतात विजय नाहटा साहेबांसारखाच आम्हाला आमदार पाहिजे आणि शिंदे साहेबांसारखाच आम्हाला नेता पाहिजे, हीच आमची इच्छा आहे. सर्व लेडीज मला सांगतात, भेटतात ना.
व्हिडिओ जर्नलिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, sanpada गाव, नवी मुंबई.